सोलापूर वजीर रेस्क्यू फोर्सची अतुलनीय कामगिरी, शेकडो नागरिकांचे जीव वाचवले. पूर परिस्थितीत संकटग्रस्तांना मदतीचा हात देत सोलापूर जिल्हा वजीर रेस्क्यू फोर्स टीमनं उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापनात सक्रिय असलेल्या आणि सोलापूर जिल्हा अध्यक्ष अनिल भुई यांच्या नेतृत्वाखाली या टीमनं धाडसी आणि निस्वार्थ कार्य करून अनेकांचे प्राण वाचवले. बार्शी तालुक्यातील चांदणी गावात सीना नदीला आलेल्या पुरामुळे गावातील 140 नागरिक अडकले होते. तहसीलदार शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी जीवाची पर्वा न करता सर्व नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. त्यानंतर उत्तर सोलापूर परिसरात पुन्हा एकदा सीना नदीच्या पुराचा तडाखा बसला. तहसीलदार निलेश पाटील, नायब तहसीलदार हेडेगिरी आणि प्रांताधिकारी पडे दुनिये यांच्या उपस्थितीत टीमनं सायंकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत अथक परिश्रम घेत 850 नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलं. या बचाव मोहिमेदरम्यान जवानांचे कपडे पूर्णपणे भिजले होते, तरीही त्यांनी विश्रांती न घेता कार्य सुरूच ठेवलं. त्यांच्याकडे बदलण्यासाठी कपडे नसतानाही त्यांनी निस्वार्थपणे सेवा देत आपत्तीग्रस्तांना मदतीचा हात दिला. त्यांच्या या जिद्दीनं आणि समर्पणानं प्रत्येकाची मनं जिंकली. मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ गावात पुरानंतर वाहून गेलेल्या एका व्यक्तीचा शोध घेण्याचं महत्त्वाचं कार्यही वजीर रेस्क्यू फोर्स सोलापूर टीमनं यशस्वीरित्या पार पाडलं. प्रत्येक ठिकाणी त्यांनी दाखवलेलं धैर्य, तत्परता आणि सेवाभाव अत्यंत कौतुकास्पद ठरलाय. आपत्तीच्या कठीण काळात नागरिकांना सुरक्षिततेकडे नेणारे हे खरे समाजरक्षक ठरलेत. त्यांच्या कार्यानं सोलापूर जिल्हा तसेच संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान वाढवलाय. वजीर रेस्क्यू फोर्सच्या या पराक्रमी जवानांना समाजाकडून सलाम.